आपण पाहत आहात संविधान मुखनायक डिजिटल न्यूज. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच संविधान मुखनायक डिजिटल न्यूज. सोळा डिसेंबरला मालेगावमध्ये रस्ता रोको आंदोलन. पॅन्थर आर्मी स्वराज्य संविधान रक्षक सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष चैतनभाई इंगळे यांच्या वतीने मालेगाव येथे रस्ता रोको आंदोलन उद्या ठीक सकाळी अकरा वाजता. सर्व आंबेडकरी समाजातील कार्यकर्ते, नेते यांच्यावर जे गुन्हे दाखल केलेत ते त्वरित मागे घेण्याबाबत आंदोलन करण्यात येत आहे. शेलू फाटा येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. तरी हजारोच्या संख्येने भीम सैनिकांनी उपस्थित राहावे असे पॅन्थर आर्मी स्वराज्य संविधान रक्षक सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष चैतनभाई इंगळे यांचे मत.
घ्या, बोला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपण सगळ्यांना माहीत आहे, परभणीमध्ये जे का अ, निंदनीय कृत्य झालेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची तसेच अ, संविधानाची जे अ, प्रतिकृती आहे त्याचा अपमान झालेला आहे. त्या अपमानाच्या बद्दल आज आपण मालेगाव पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे आणि अ, ज्या अमानुष प्रकारे चळवळीतील कार्यकर्त्यांना, चळवळीतील नेत्यांना यांच्यावर खोटे गुन्हे लादून त्यांना पोलिसांनी आणि प्रशासनाने त्यांच्यावर खोटे गुन्हे लादून त्यांना अटक केलेली आहे. यांचे सगळे गुन्हे मागे घेण्यासाठी येत्या सोळा तारखेला सोमवारला मालेगाव येथे अ, तीव्र निषेध व्यक्त केला जाणार आहे आणि त्याच अ, गुन्हे मागे घेण्यासाठी आम्ही संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या वतीनं, आंबेडकरी अ, चळवळीतल्या नेत्यांच्या वतीनं आणि आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या वतीनं संपूर्ण मालेगाव शहरामध्ये, मालेगाव तालुक्यामध्ये आम्ही रास्ता रोकोचं अ, आयोजन केलेलं आहे आणि निषेध म्हणून आम्ही सरकारपर्यंत ही आमची मागणी आहे की चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना, जे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारे लोक आहे, यांच्यावर खोटे गुन्हे लादलेले आहेत, ते गुन्हे त्वरित मागे घ्यावे, अन्यथा महाराष्ट्रभर याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
दिनकर पखाले, सामाजिक कार्यकर्ता व वंचित बहुजन आघाडीचा शहराध्यक्ष आहे. या नात्यानं अ, परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील राज्यघटनेच्या प्रतीकाचे अ, प्रतीचा अपमान करण्याविरुद्ध कारवाई करण्यासाठी व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले ते वापस घेण्याबाबत आज अ, आज दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आम्ही चैतनभाई इंगळे आणि आम्ही व आमचे कार्यकर्ते यांनी आम्ही सगळे मिळून मालेगाव पोलीस स्टेशन येथील येथील अ, निवेदन दिलेलं आहे. अ, येत्या अ, सोळा दिनांक सोळा अ, डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अ, आम्ही सर्व मालेगावच्या अ, तालुक्यातील सर्व आंबेडकरी समाजातील सर्व जनतेच्या अ, जनते मिळून आम्ही अ, रस्ता रोको आंदोलन करत आहोत. तरी सर्व अ, आंबेडकरी समाजांना समाजातील सर्व कार्यकर्ते यांना आम्ही विनंती करतो मी की त्यांनी अ, हजारोच्या संख्येने सोमवारी अ, ठिकाण शेलूफाटा मालेगाव येथील हजारो संख्येने उपस्थित राहावे व आपला निषेध नोंदवावी अशी मी सर्वांना विनंती करतो. जय भीम.